नमस्कार. आजचा विषय शिक्षणाच्या बाजारात टिकाव धरणार आहे तरी कोण? एक अतिशय महत्त्वाचे शिक्षणतज्ज्ञ आहेत आणि ते सध्या रमेश बिजेकर नावाचे आणि नवशक्ती या मुंबईवरून निघणाऱ्या एका वृत्तपत्रात त्यांची शिक्षणनामा नावानं शिक्षणाच्या एकूणच सगळ्या व्यवस्थेवरती एक फार सुंदर स्तंभ चालू आहे आणि त्यातून जे लेख येत आहेत अतिशय उद्बोधक, अतिशय माहितीपर आणि जो वर्ग शिक्षण वंचित होणार आहे अशा वर्गाबद्दलची कणव आणि कळकळ असलेल्या संपूर्ण हेतूने आणि भावनेने लिहिलेले हे लेख आहेत. हे लेख एका अर्थाने हे शिक्षणबंदीच्या विरोधातली चळवळच आहे. नवशक्ती हे वृत्तपत्र केवळ मुंबईपुरतं आणि विशेषतः कामगार भागामध्ये सुद्धा वाचलं जाणार, म्हणजे जो वर्ग शिक्षण वंचित होणार आहे त्या वर्गापर्यंत थोडंफार तरी हे पोचतं आहे, पण पूर्ण राज्यभर, राज्याच्या बाहेर आणि इतरत्र हे सगळं पोचणं खूप गरजेचं आहे. म्हणून त्यांचा हा स्तंभ सुरू आहे तोपर्यंत त्यातल्या काही महत्त्वाच्या विषयांवरती ते आपल्यापर्यंत पोचवण्याचा या व्हिडिओच्या माध्यमातून एक ॲम्प्लिफायरचं काम आम्ही करतो असं समजायचं. जे काही पुढे मी बोलणार आहे ती बरीचशी माहिती त्यांच्याच लेखातली आहे. काही माझी भाष्य असतील, काही इतर माहिती असू शकते, पण मूलाधार जो आहे तो त्यांचा लेखाचा आहे. त्यांचा लेखच एका अर्थाने खूप महत्त्वाचे विषय असल्यामुळे आपल्यापर्यंत पोचवतो आहे असं समजायचं. यावेळेचा त्यांचा जो लेख आहे, अजून एक लेख त्यांचा आला आहे, तोही आपण पोचवू, उच्च शिक्षणाच्या दुरवस्थेचा. हा प्राथमिक शिक्षणाबद्दलचा आहे आणि हा पहिल्यांदा या विषयावर याकरता बोलतो आहे की कालच वृत्तपत्रामध्ये आम्ही नवीन आलेले जे शालेय शिक्षण मंत्री आहेत दादा भुसे यांना जे पत्र लिहिलं त्याची मोठी बातमी काल आलेली आहे. मराठी माध्यमाच्या शाळा, मराठी भाषा, तिचं जतन संवर्धन म्हणजे महाराष्ट्राच्या भाषिक राज्याचं जतन संवर्धन आहे. मराठी भाषिक समाजाच्या संस्कृतीचं, शिक्षणाचं, हक्कांचं जतन संवर्धन आहे आणि ही चळवळ आपण गेले अनेक वर्ष चालवतो आहोत. आधीच्याही शिक्षण मंत्र्यांना आपण हे सगळं लिहित होतो, त्या आधीच्याही शिक्षण मंत्र्यांना लिहित होतो, त्याच्या आधीच्या लिहित होतो.
आपण जे काही लिहितो ते सरकार वाचत नाही असं नाही. आपण लिहितो तेच उलट जास्त बारकाईने वाचलं जातं, कारण आपण त्याची समीक्षा करतो, चिकित्सा करतो, विश्लेषण करतो, विरोध करतो, प्रतिकार करतो आणि ते करायला लोकांनाही आपण एका अर्थाने तयार करतो त्यांच्या हक्काच्या बाजूने. त्यामुळे आपलं काहीच ऐकलं नाही आहे आणि काहीच वाचलं नाही आहे असं सरकार, मंत्री, प्रशासन, अधिकारी दाखवत असले तरी सर्वाधिक जे काही वाचतात ते, सर्वाधिक जे काही ऐकतात ते आपण काय बोलतो, आपण काय लिहितो हे आपल्याला उत्तर देत नाही. न ऐकल्यासारखं करतात, न वाचल्यासारखं करतात, त्यांना जे करायचं ते करतात. पण या सगळ्यांचा परिणाम होत नाही असं नाही, होत असतो. आणि म्हणूनच आपण हे बोलत असतो, करत असतो, लिहित असतो, त्यांच्यापर्यंत पोचवत असतो. त्यांनी काय करायचं आणि करायचं नाही याच्यावर आपलं काहीच नियंत्रण नाही. खरं म्हणजे असायला पाहिजे. आपण जे लोक निवडून देतो आपल्या सरकारला, जनप्रतिनिधींना, यांच्यावर नियंत्रण ठेवण्याची संस्कृतीच आपली अजून विकसित झालेली नाही. त्यामुळे आपण युरोप किंवा अमेरिकेची कितीही त्यांच्यासोबतच्या अर्थव्यवस्थेमध्ये आपण त्यांची बरोबरी करतो असा आभास निर्माण करत असलो तरी त्या लोकशाहीची बरोबरी करण्याची आपली अजून मानसिकच तयारी झालेली नाही आहे. आपण मानसिक गुलामगिरीतूनच अजून वसाहतवादाच्या, भांडवलदारांच्या बाहेर पडलेलो नाही आहे, स्वकीयांच्याही आणि परकीयांच्याही. उलट ती आपल्या मेंदूमध्ये अधिक घट्ट आणि पक्की होत चाललेली आहे. आपल्या जनप्रतिनिधींना सुद्धा आपल्या या विषयांशी किती कर्तव्य असतं. प्राथमिक शिक्षणावरती सरकारला भंडावून सोडणारे किती आमदार असतात? फक्त एका शिक्षक आमदारांनी बोलायचं असतं का हे सगळं? बाकीच्यांनी काय करायचं असतं? शिक्षण हा त्यांचा विषय नाही. राज्याचे प्रतिनिधी आहेत सगळेच आमदार. शिक्षणासारखे महत्त्वाचे, सार्वजनिक आरोग्यासारखे महत्त्वाचे विषय हे जर विधिमंडळामध्ये चर्चेला येत नसतील, त्यावर घनघोर चर्चा होत नसतील, त्या सगळ्या बाजू मांडल्या जात नसतील, उद्या जे शिक्षण वंचित होणार आहे त्यांच्या बाजूनी कळवळ्याने कोणी तिथे बोलणारं नसेल आणि कळवळ्याने बोलणाऱ्यांचे दरवाजे तर आधीच बंद केले आहेत. जे राजकीय नाहीत अशी प्रतिभा, विद्वत्ता वेगवेगळ्या क्षेत्रातली, शिक्षण क्षेत्रातली, सहकार क्षेत्रातली, कला क्षेत्रातली, विज्ञान क्षेत्रातली, ही हे सगळं मांडण्याकरता विधिमंडळात असावी म्हणून भारतीय राज्यघटनेने तरतूद केलेली आहे. राज्यपालांनी अशा 12 व्यक्ती नेमायच्या ज्या खऱ्या अर्थाने तज्ज्ञ आहेत, अभ्यासक आहेत. पण त्यांच्या नावावर वर्षानुवर्ष राज्यपाल सगळ्या पक्षांनी सुचवलेले त्यांचे त्यांचे, ज्यांना कुठेच ॲकोमोडेट करता येत नसतं असे आमदार म्हणून त्यांना विधान परिषदेत नेमलं जातं. आणि प्रत्येक पक्ष ते वाटून घेतात. महायुती असो, महाविकास असो, अजून कोणत्या युती असो, डाव्या असो, उजव्या असो, तिरप्या असो, मधल्या असो, यांच्या असो, त्यांच्या असो, हेच चाललेलं आहे वर्षानुवर्ष.
त्यामुळे ज्यांचा आवाज विधिमंडळामध्ये ज्या क्षेत्रांचा, ज्या प्रतिभावंतांकडून, विद्वानांकडून, अभ्यासकांकडून एकेकाळी तो उमटत होता गप्र प्रधान असताना, सदानवर्दी असताना, पलीकडे तो बंदच झाला ना, पूर्ण दाबलाच गेला तो. कारण ही प्रतिभा, ही विद्वत्ता, हा आवाज उठवणारे या क्षेत्राच्या वतीने खऱ्या अर्थाने जे अभ्यासक, चिकित्सक, विश्लेषक, संशोधक हे जे राज्यघटनेने दिलेले आहेत राज्याला, हे 12 लोक त्या त्या क्षेत्रातले, यांना येऊच द्यायचं नाही हे सगळ्या पक्षांनी मिळून ठरवलेलं आहे ना. मग कुठून येणार आहे विधिमंडळामध्ये शिक्षण क्षेत्राचा आवाज, कलाक्षेत्राचा आवाज, विज्ञान क्षेत्राचा आवाज? आमदार काही त्यातले तज्ज्ञ नसतात निवडून येणारे, हे असतात, म्हणून विधान परिषदेमध्ये त्यांना नियुक्त करायचं असतं. पण आपले राज्यपाल हे केंद्रातला जो कोणी सत्तारूढ पक्ष असेल तो नेमलेला असतो आणि भक्तिभावाने त्याचे सरकारी नोकर असल्यासारखे फेथफुली काही होते राज्यपाल रामनाईकांसारखे, की ज्यांनी मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या सूचनांपैकी राज्यघटनेनुसार नसल्यामुळे त्या धुडकावून लावल्या होत्या. असे किती आहेत? त्याच्यामुळे ही जी सगळी अवस्था आहे की त्या क्षेत्रातल्या तज्ज्ञांना बोलू द्यायचं नाही, जे आपले जनप्रतिनिधी आहेत त्यांना या विषयातलं काही कळू द्यायचं नाही, एका शिक्षक आमदाराच्या भरोशावरती किती प्रश्न मांडले जाणार, किती वेळ देणार आहात तुम्ही त्यांना, किती लोकांचे प्रश्न मांडणार, किती घटकांचे, शिक्षणाच्या इतके आयाम जे आहेत. ही लोकशाही आहे की लोकशाहीच्या नावावरती लोकशाही आवाज दाबणारी शाही आहे? असे प्रश्न सध्या सगळेच विचारतायत, पण फक्त विचारतोय आता आपण एकमेकांना. आपल्या राज्यकर्त्यांचा, आपल्या जनप्रतिनिधींचा आपल्याशी या सगळ्या विषयांवरती काय त्यांच्या जो यंत्रणा आहे आपल्याशी संवाद ठेवण्याची, आपल्या तज्ज्ञांशी कधी भेट घेतात का ते, कधी समजून घेतात का ते प्रश्न काय, ते इतकं आपण बोलतो लिहितो, कधी स्वतःहून विचारतात? आपल्याला त्यांच्याकडे एखाद्या याचकासारखं जाण्याची वेळ येत असते. हे आपलं नातं आहे का त्यांचं? यासाठी निवडून देतो का आपण सरकार? मत मागताना जी याचना ते करतात, त्यानंतर पुढे 5 वर्ष आपण याचना करत असतो त्यांच्याकडे की का जरा वेळ देता का, आमचं ऐकता का, हे पाहता का, हे वाचता का, भीक मागतोय का आपण? हे आपल्या राज्याचं स्वरूप आहे आजचं. विजेकरांचा हा जो लेख आहे त्यातली स्थिती जी आहे, जे त्यांनी मांडलं आहे, फार भीषण आहे. पण आपल्याला भीषण भयानक याचे अर्थसुद्धा आता आपल्या अंगाला झोंबत नाहीत, काही वाटत संवेदनाच उरलेल्या नाहीत आपल्याला. काही लिहिणारा लिहितो, वाचणारे वाचलं तर वाचतो, ऐकणारा ऐकलं तर ऐकतो, या कानाने ऐकतो त्या कानाने सोडून देतो, आपल्या कामाला लागतो.
इतके संवेदनाविहीन असा समाज आपण जो निर्माण करून ठेवला आहे. बोलणारा त्याची गरज आहे म्हणून बोलतो, ऐकणारा त्याची गरज आहे म्हणून ऐकतो का? आणि ऐकल्यावर कृती करतो का? ऐकून काय होणार आहे नुसतं? बदल हा कृतीतून होत असतो, सिद्धांतातून नाही होत नुसत्या. ऐकून नाही होत, प्रत्यक्ष कृतीने होत असतो. तो किती कृतीप्रवण होतो हे सगळं ऐकल्यावरती. तरी आपण बोलत राहणार, कधीतरी तो होईल अशी आशा करत राहणार. बिजेकरांनी आजच्या लेखात जे मांडलं आहे त्यातला सार हे आहे की 60% लोक समाजातले मुलं, विद्यार्थी शिक्षण वंचित होणार आहेत. 60%. 77 वर्षाच्या स्वातंत्र्यानंतर ते 60% लोक शिक्षण वंचित करण्यासाठी राज्यघटनेने शिक्षण हक्क कायदा करायला दिला का? त्याच्यासाठी जबाबदारी सोपवली का केंद्र आणि राज्यावर संयुक्तरित्या शिक्षणाची, की तुम्ही अधिकाधिक लोक वंचित करा शिक्षणापासून आणि मुठभर लोक फक्त शिक्षणाच्या क्षेत्रात आणा, ज्यांचा जो पैसा असेल, जे कुठल्याही मार्गाने, गैरमार्गाने, कोणत्याही मार्गाने प्रचंड पैसा कमावू शकते, तेवढ्याच लोकांना फक्त शिक्षण द्या. हे आहे का राष्ट्रीय शिक्षण धोरणाचं उद्दिष्ट? काय आहे मग? मग कसे होतील 60% लोक का होतील वंचित? आणि हे कशाच्या आधारावर सांगतात बिजेकर? आर्थिक पाहणी अहवाल सरकारचा, काही त्यांनी स्वतः केलेला अहवाल नाही आहे तो, आम्ही नाही केलेला, सरकारचा अहवाल आहे, त्याचे निष्कर्ष आहेत हे. ते अहवाल सांगतो तो, हे जे लिहित आहेत ते, की राज्यामध्ये दारिद्र्य रेषेखाली 24% लोक आहेत. 24%. राज्य निर्माण होऊन किती वर्ष झाली? 1960 साली हे राज्य निर्माण झालं. देश स्वतंत्र होऊन 77 वर्ष झाली. 24% लोक आपल्या राज्यात दारिद्र्य रेषेखाली आणि रेषेच्या कमी जास्त खालीवर असलेले, हे जर त्यात भर घातली तर ते 60% होतात. त्यांनी 2022ची आकडेवारी दिली आहे की ग्रामीण कुटुंबधारकाचं उत्पन्न त्याच सरकारच्या अहवालानुसार वार्षिक किती होतं 2022मध्ये? वर्षाला 44,000, महिन्याला किती? किती भीषण आहे स्थिती ही अर्थव्यवस्थेची आपल्या. कोणत्या पाचव्या, सहाव्या, चौथ्या, तिसऱ्या अर्थव्यवस्थेच्या गप्पा मारतोय आपण? कोणासाठी आहे ती अर्थव्यवस्था? 44,000 रुपये वार्षिक उत्पन्न असलेल्या लोकांसाठी त्यांची आहे का ही अर्थव्यवस्था? किती किती झाले महिन्याला? 5,000 नाही. नागरी 59,000, म्हणजे तो 5,000 रुपये महिन्याच्या जवळपास येतो.
5,000 रुपये महिना, वर्षाला 60,000, वर्षाला 44,000. काय काय होणार याच्यात? कुठून शिकवणार मुलांना तो? कुठून फी भरणार? जेवू घालणार? दोन वेळेस जेवणही होत नाही, अर्धपोटी राहणार. 23-24चा अहवाल त्यांनी सांगितलं आहे की त्या स्थितीत काहीही बदल नाही. म्हणजे गरिबी, बेरोजगारी ही कमी होते की वाढते? कोणाचा देश आहे? कोणासाठी आहे? मुठभर लोकांसाठी. त्यांच्या हाती सगळ्या जमिनी, जंगल, पाणी, नैसर्गिक साधन सामुग्री सगळं त्यांना देऊन आपण हातावर हात देऊन बसण्यासाठी. उद्योग आणि कारखानदारी याच्यामुळे जर विकास व्हायचा असेल तर तो या इथपर्यंत पोचला पाहिजे ना. 44,000 आणि 59,000 रुपये कुटुंबधारकाचं उत्पन्न असलेल्या वर्गापर्यंत, त्याच्यापर्यंत का नाही पोचला? तो कोण पोचवणार? सरकार पोचवणार की भांडवलदार पोचवणार की खाजगी उद्योगपती? कोण पोचवणार? 90 तास काम करायला सांगतायत उद्योगपती, बायकोच्या तोंडाकडे पाहत बसू नका म्हणतायत घरी. मग काय तुमच्या तोंडाकडे पाहत बसायचं आहे? दिवस रात्र तुमच्यासाठी काम करून फक्त तुम्ही प्रचंड नफा कमवा आणि याचं उत्पन्न 44,000 रुपये ठेवा. नागरी माणसाचं 60,000 रुपयाच्या वर जाऊ देऊ नका. याच्यासाठी अहोरात्र काम करायचं आहे का त्यांनी? तुम्ही म्हणजे देश आणि हा म्हणजे कोण? देशाचा तुमचा नोकर फक्त. तो नागरिक नाही आहे, त्याला अधिकार नाही आहे. त्याला निर्माण होणाऱ्या संपत्तीतला काही वाटा तुम्हाला, राज्याला, तुम्हाला, कोणाला? महात्मा गांधींनी ट्रस्टीशिपची कल्पना आणली होती त्यावेळेला त्यांना असं वाटलं होतं की उद्योगधंदे वाढतील, उद्योगपती वाढतील, त्यांचं हृदय परिवर्तन होईल आणि मग ते जे आहे ते कामगारांना आपल्या मुलांसारखं वागवतील. कोण कोणाला कोणासारखं वागवत आहे? आपण आपल्याच लोकांना शत्रुवत वागणूक देतोय. याच्यामध्ये कोणता वर्ग आहे हा? हा ग्रामीण शेतकरी आहे, शेतमजूर आहे. ते सांगतायत लोहार आहे, सुतार आहे, कुंभार आहे, कारागीर आहे, शहरातला झोपडपट्टीवाला आहे, मजूर आहे, रिक्षाचालक आहे, व्यावसायिक फेरीवाला आहे, छोटा व्यावसायिक आहे, छोटे मोठे टपऱ्या उघडून बसलेला, किराण्याचे छोटे मोठे दुकानं चालवणारा. या 60% लोकांचं शिक्षण आणि सार्वजनिक आरोग्याचं, रोजगाराचं याचे प्रश्न इतके तीव्र आहेत की आपण रोज जो टीव्हीवरती घरातल्या असलेल्या प्रश्नांच्या मालिका पाहतो, छान छान साड्या घातलेल्या, भरगच्च दागिने घातलेल्या बायांच्या, आणि त्यातच आपण डुबून राहतो मध्यमवर्ग. या समाजाचे किती मालिका चालू आहेत, किती प्रश्न हे मांडले जातात त्या मालिकांमधून टीव्हीवरच्या, कोणत्याही भाषेतल्या.
एकतरी मालिका आहे का या विषयावरती हे प्रश्न मांडणारी, हे दाखवणारी वास्तव? 60-70% लोकांचं, किती टक्के लोकांचं वास्तव पाहतोय आपण मनोरंजनाच्या नावाखाली? कोणाचा समाज तयार करतोय आपण? कोणासाठी, कसा, कुठल्या वृत्तीचा? शिक्षणाधिकार कायदा निरर्थक ठरवला ना या पद्धतीने. कारण कारण शिक्षणाचं स्वयं अर्थसहाय्यीकरण, विना अनुदानित तत्वावर शाळा, या कोणत्या? मराठी माध्यमाच्या. जबाबदारी कोणाची घटनेप्रमाणे शिक्षण देण्याची? सरकारची. सर्वांना शिक्षण देणं ही कोणाची जबाबदारी आहे? उद्योगपतींची, कारखानदारांची, दुकानदारांची की सरकारची? सरकारची म्हणजे कोणाची? आपल्या जनप्रतिनिधींची, ज्यांना आपण निवडून देतो सरकार म्हणून. आता ही जबाबदारी पार पाडण्याऐवजी त्या जबाबदारीतून अंग कसं काढून घ्यायचं याची धोरणं राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या नावावरती तर राज्यापर्यंत आपले निवडून दिलेले जनप्रतिनिधी विधिमंडळात बसून तयार करतात. किती चर्चा करतात त्याच्यावरती? काय चर्चा करतात? किती सांगतात आपल्याला काय चर्चा केल्या त्या? कोणत्या माध्यमातून सांगतात? आपल्यापर्यंत पोचवतात का त्यांनी काय म्हटलं ते? शिक्षणावरील खर्चामध्ये वाढ करायच्या ऐवजी आपण कपात करत चाललो. त्याच्यावर आपण बोलून झालं आहे का आधी? बिजेकरांचा लेख खूप महत्त्वाचा आहे. 1960-61ला त्यांनी प्रमाण सांगितलं आहे. काय होतं? 479 विद्यार्थ्यांना एक माध्यमिक शाळा होती. 85-86ला 771 विद्यार्थ्यांना एक शाळा, इथपर्यंत ते प्रमाण आलं. विद्यार्थी संख्या वाढत गेली, तुलनेने शाळांची संख्या घटत गेली. म्हणजे लोक अधिक शिक्षण वंचित होत गेले. 2022-23च्या अहवालाचं त्यांनी पाहणी अहवालातली स्थिती सांगितली आहे, सरकारची आकडेवारी, की प्राथमिक आणि माध्यमिक मिळून विद्यार्थ्यांची संख्या 2,04,960. शाळा किती? 67,000. सरकारी शाळा 67,900, म्हणजे 367 विद्यार्थ्यांना एक शाळा. 2023-24मध्ये 2 कोटी 25 लाख प्राथमिक शिक्षण घेणारे अशी नोंद आहे.
1960 ते 86 ते सांगतात या लेखामध्ये की शिक्षक विद्यार्थ्यांचं प्रमाण किती होतं, तर 34.57 विद्यार्थ्यांना एक शिक्षक होता. 2010ला शिक्षण हक्क येईपर्यंत हे प्रमाण थोडंफार कायम होतं. जे 1986पासून, म्हणजे 2020चं राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आलं त्याच्या आधीपासूनच, म्हणजे या अगोदरच्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणापासून सरकारने खाजगीकरणाला सुरुवात केली होती. 1990मध्ये तशी खाजगीकरणाची अर्थव्यवस्था स्वीकारली गेली, मात्र 1986पासूनच शिक्षणाच्या धोरणामध्ये खाजगीकरणाला सुरुवात झाली होती आणि सरकार आपलं अंग काढून घ्यायला सुरुवात करत होती. परिणाम काय झाला की सरकारी शाळा डबघाईला आणल्या गेल्या. 2024-25 या वर्षात शिक्षणावर तरतूद किती? 2.61%. व्हायला किती पाहिजे? 60 वर्षापूर्वी ठरवलेली 6%. किती अनुशेष आहे? 4 ते 4.5 टक्क्यांचा. 10 टक्क्याच्या वर जायला पाहिजे होती, ती 2.5 ते 3 टक्क्यांच्या वर जात नाही आहे. शिक्षणावरचा खर्च हा सरकार जसा महागाई भत्ता दिला दर 6 महिन्यांनी की बातमी येते सरकारच्या तिजोरीवर बोजा. म्हणजे माणूस हा बोजा आहे सरकारवर, त्याचं जीवन हा बोजा आहे, त्याला पैसे देणं हा बोजा आहे, त्याचं जीवनमान उंचावणं हा बोजा आहे. शिक्षणावर खर्च करणं हा सरकारकरता बोजा आहे, गुंतवणूक नाही आहे समाज उभा करण्याची. सरकार त्याला बोजा समजतो. वृत्तपत्रही ते बोजा म्हणूनच छापतात शब्द छान. आणि यात सगळे राजकीय पक्ष सामील आहेत. कोण विरोध करतं याला? एखाद दुसरा, त्याचा आमदारही नसतो विरोध करणाऱ्यांचा निवडून आलेला, एखाद दुसरा असला तो असतो राज्यामध्ये. पण जे निवडून आलेले असतात त्यांच्यापैकी किती या सगळ्या प्रकाराचा विरोध करतात? 1991ला या देशामध्ये खाजगीकरणाची अर्थव्यवस्था स्वीकारली गेली. तेव्हापासून किती नवीन सरकारी शाळा उघडल्या गेल्या असा प्रश्न बिजेकरांनी त्यांच्या लेखात विचारला आहे. किती उघडल्या गेल्या? नगण्य. कोणत्या उघडल्या गेल्या? कोणाला परवानगी दिली गेली? मोठ्या प्रमाणावर खाजगी शाळांना. महाराष्ट्रामध्ये आज खाजगी शाळा किती? 43,938, म्हणजे एकूण शाळांच्या 35%. एवढं मोठं प्रमाण आहे खाजगी शाळांचं. विद्यार्थी 78,75,000, 35% विद्यार्थी हे खाजगी शाळेमध्ये शिक्षण घेत आहेत.
राष्ट्र कोणाचं, मालकी कोणाची, भूमी कोणाची, जंगल कोणाचं, पाणी कोणाचं, जमीन कोणाची, मालकी कोणाची? आता आम्ही जे पत्र लिहिलेलं आहे सरकारला, दादा भुसेंना, त्याच्यात हे सगळं मांडलेलं आहे की सरकार जे शाळांचं समूहीकरण करत आहे म्हणजे काय करत आहे, हे राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसारच चालू आहे ना. त्यात काय होणार आहे तर 10 किलोमीटरपर्यंत शाळाच उपलब्ध नसेल. 20 पटसंख्येच्या खालच्या जेवढ्या शाळा आहेत त्याचं एकत्रीकरण करायचं आणि 10 किलोमीटर अंतरावर शाळा राहील. या राज्यात, या देशात इतके दुर्गम भाग आहेत अजून. कालच BBCने एक व्हिडिओ केलेला आहे की एका तराफ्यावरती ती नदी ओलांडून जीव मुठीत धरून ते 3 पोरं तो माणूस पोचवतो आहे शाळेमध्ये सोडायला. नदीत जर पोरं पडले तर त्यांना सावरायला कोणी नाही आहे. जीवावर उदार होऊन मुलं शिक्षण घेत आहेत. रस्ते नाही आहेत अजून, पोचता येत नाही आहे शाळापर्यंत, पायपीट करतायत मुलं. आणि आपण 10 किलोमीटरपर्यंत शाळा असणार नाही हे धोरण करतोय. कोणाचं सरकार, कोणासाठी सरकार? ही जी आम्ही तर केव्हापासून मागणी करतोय, मागच्या दीपक केसरकर नावांच्या मंत्र्यांनी, शिक्षण मंत्र्यांनी, शालेय शिक्षण, आम्ही हे सगळे पत्र पाठवली, जे बातमी आली त्यानंतर सांगून झालं की एकही शाळा पटसंख्येच्या कारणावरती बंद पडू दिली जाणार नाही. घोषणा करून काय उपयोग आहे, प्रत्यक्षामध्ये काय आहे? जर बंद पडू दिली जाणार नाही तर बंद कशा पडतायत? समूहीकरण का होत आहे, खाजगीकरण का होत आहे, दत्तकीकरण का होत आहे, हे सगळं नको आहे आम्ही लिहिलं आहे आत्ताच्या नवीन आलेल्या शिक्षण मंत्र्यांना सुद्धा. त्याची बातमी कालच आली आहे. शिक्षण हक्क कायद्यानुसार 12 सुविधा द्यायच्या आहेत सरकारला. ही जबाबदारी सरकारची आहे, खाजगी क्षेत्राची नाही आहे. आणि सरकार ती जबाबदारी स्वतः पार न पाडता खाजगी क्षेत्राला ती जबाबदारी पार पाडायला देत आहे. कार्पोरेटची नसलेली जबाबदारी ती कार्पोरेटच्या गळ्यात बांधायला निघालं आहे सरकार. जाब कोणाला विचारणार? सरकारला की कार्पोरेटला? सरकारला की कंपन्यांना? निवडून कंपन्यांना देत नाही ना आपण, कार्पोरेटला देत नाही. निवडून सरकारला देतो, सरकार सगळं आपलं कार्पोरेटला विकतं. त्याच्यावर आपलं काय नियंत्रण आहे? बहुमताने निवडून दिलेल्या सरकारच्या नावाखाली सरकार आपल्याला नको असलेल्या गोष्टी करत असेल तर आपण आता हात देऊन बसायचं, एवढंच आपण करायचं ना. आणि पुन्हा तेच सरकार निवडून द्यायची, तशीच तीच वागायला, तसंच वागायला. सरकार स्वतःच शिक्षण अधिकार कायद्याचं उल्लंघन करून ही जबाबदारी पार पाडत नाही त्यांची, कार्पोरेट कशी काय पार पाडेल?
कॉर्पोरेटकडून कशी अपेक्षा करणार जर सरकारकडूनच पूर्ण होत नाही तर? का 14 वर्ष झाली आहे शिक्षण हक्क कायद्याला, या सुविधा अद्यापपर्यंत सरकारने स्वतःच दिलेल्या नाहीत, पुरवलेल्या नाहीत. आणि कॉर्पोरेटला त्या अटी घालताय सरकार की या सुविधा पुरवा. कोण विश्वास ठेवणार आहे? सरकारवरच नाही ठेवता येत तर कॉर्पोरेटवर कुठून ठेवणार आहे? ते तर नफा कमवायला बसले आहेत. तो विरोधी पक्ष असो, सत्तारूढ पक्ष असो, केवळ सत्तेच्या राजकारणात मशगूल आहेत, एकमेकांचे कपडे फाडण्यात, युत्या करण्यात, आघाड्या करण्यात, सत्ता खेचण्यात, सत्तेवर येण्यात. या प्रश्नावर कुठे बोलतायत? आपण बोलतोय तितकं तरी कोणी बोललेलं आपण ऐकतोय का? आपल्यापर्यंत येऊन सांगतायत का आम्ही हे बोललो? ऐकू द्या ना आम्हाला तुम्ही हे बोललेलं. आमची अपेक्षा आहे की हे तुम्ही बोलायला पाहिजे, आम्ही कशाला बोलायला पाहिजे हे सगळं? तुम्ही आहात प्रतिनिधी आमचे, आम्हाला नाही निवडून दिलं लोकांनी हे बोलायला. आम्ही निर्वाचित नसलेले प्रतिनिधी आहोत या क्षेत्राचे, तुम्ही निर्वाचित असलेले आहात. विधिमंडळात हा आवाज मोठ्याने कोण काढताय? मगाशी म्हटल्याप्रमाणे ज्यांनी काढायला हवा आहे अशा लोकांना तुम्ही विधिमंडळामध्ये येण्यापासून सगळ्या राजकीय पक्षांनी मिळून बंदी घालून ठेवलेली आहे. येऊ द्यायचे नाहीत विधान परिषदेत ते. आपापल्या पक्षांचीच फक्त माणसं हातात हात घालून सगळ्यांनी तू 2 घे, तू 2 घे, तू 1 घे, तू 4 घे, तू 5 घे असं करत 12 जागा अशाच भरायच्या. मग यांना निवडून द्यायचं कशासाठी आहे आपण? यांनी काही केलेलं बघण्यासाठी फक्त. आपली सरकारला जाब विचारण्याची जबाबदारी आहे लोकशाहीमध्ये, तीच जर आपण विसरणार असू तर आपण लोकशाहीच्या लायकीचेच नाही असाच त्याचा अर्थ होणार आहे. सरकारने आपली जबाबदारी कॉर्पोरेटच्या गळ्यात बांधायचं ठरवलं आहे. कॉर्पोरेटला समाजसेवा करण्यात रुची नाही, या नफा कमवण्यात रुची आहे. ते काय समाज बांधायला निघालंय का कॉर्पोरेट? उद्योग बांधायला निघालंय? सरकारला जिथे समाज आणि राष्ट्रबांधणीमध्ये रुची उरलेली नाही तिथे ती अपेक्षा आपण कॉर्पोरेटकडून, उद्योगांकडून करायची आहे. थोडक्यात म्हणजे सरकार नागरिकांच्या शिक्षणाची जबाबदारी याच्या पुढे घेणारच नाही आहे. भारतीय राज्यघटनेचं बिनदिक्कत उल्लंघन सरकारच करत आहे आणि आपण असं करणारी सरकार निवडून देतो आहोत. त्यामुळे आपल्याला नेमकं काय हवं आहे हे तरी आपल्याला कळतं आहे का? आपण म्हणजे कोण? आपण म्हणजे केवळ ज्यांच्या खिशात प्रचंड पैसा आहे आणि जे लाखो रुपये खर्च करून खाजगी क्षेत्रात शिकू शकतील त्यांनीच फक्त शिकायचं.
म्हणजे राष्ट्रनिर्मितीचा, सभ्य आणि सुसंस्कृत समाज निर्मितीचा पाया असणारं शिक्षण जे आहे ते पूर्ण उद्ध्वस्त करायचं, कोसळून टाकायचं आणि एक अस्ताव्यस्त, असभ्य, असुसंस्कृत, अविवेकी असा समाज निर्माण करायचा. जिथे इतके वर्ष शिक्षणानंतर हा असा निर्माण झाला आहे समाज, आज जी स्थिती आहे तो, तर पलीकडे हे शिक्षण वंचित होणाऱ्या लोकांमधून कसा समाज निर्माण होणार पुढे? आपण केवळ टीव्हीवरील मालिका बघतो तेव्हा ही सारी पाळापाळ आपण बघत राहिली, ती मालिकांमधून दाखवली जाणारच नाही, त्यामुळे काहीच घडत नाही आहे. आपण हे सगळं बोलतोय हे जणू घडतच नाही आहे असं गृहीत धरायचं आणि आपण हातावर हात देऊन बसायचं की नाही बसायचं हे आपलं आपण ठरवायचं आहे. धन्यवाद.